पूजा करताना ठाऊक असावेत हे महत्वाचे एकावन्न नियम देवातील शंखाला अक्षता वाहू नये एका दिव्यावर दुसरा दिवा लावू नये भग्नमूर्तीची पूजा कधीही करू नये गुरुजींना बोलावून तिचे विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करावी तर्जनीने देवाला कधीही गंध लावू नये देवासमोर लावलेल्या दिव्याची ज्योत कधीही दक्षिणेकडे करू नये स्त्रियांनी तुळस केव्हाही तोडू नये एकाच घरात दोन शिवलिंगे दोन ग्राम दोन सूर्यकांत दोन चक्रांक तीन देवी तीन गणपती व दोन शंख कधीही पुजू नयेत शाळीग्राम पुजावायचे असेल तर ते सम समपुजावेत परंतु समानमध्ये दोन पुजू नयेत विषमांमध्ये एक पूजा हरकत नाही शंखोदक आपल्या मस्तकावर धारण करू नये भगवान विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीही ठेवू नये भस्माचा त्रिपुंड्र लावल्या वाचून व वा गळ्यात रुद्राक्षाची माळ घातल्या वाचून महादेवाची पूजा करू नये देवपूजेसाठी परयुषित म्हणजेच शिळे जल व शिळी फुले वर्ज्य आहेत परंतु तुलसीपत्रे व तीर्थोदक ही शिळी असली तरी चालतात संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही धार्मिक कृत्य करू नये देवास अर्पण केलेले एकच वस्त्र उदकाने प्रक्षालन करून तेच प्रतिदिवशी अर्पण केले असता दोष लागत नाही देवाचे सुवर्णालंकार व सुवर्णाचे यज्ञोपवित यांचेही विषयी हाच नियम समजावा शिवमंदिरात झांज सूर्यमंदिरात शंख व देवीच्या मंदिरात बासरी कधीही वाजवू नये बेलाची शुष्क पत्रेही देवपूजेला चालतात तसेच शुष्क दवना ही देवाला प्रिय आहे परंतु सोमवारचा बेल दुसऱ्या दिवशी चालत नाही द्वादशीस केव्हाही तुळस तोडू नये तसेच रविवारी दुर्वा तोडू नये जलकमला वाचून अन्य कोणत्याही फुलाच्या कळ्यांनी देवाची पूजा कधीही करू नये बेलाचे पान नेहमी पालते व्हावे गणेशाला गणेश चतुर्थीशिवाय अन्य दिवशी तुळस वाहणे वर्ज्य आहे नवार नव किंवा गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा रस्त्याने जाता येता वगैरे जपू नये आपली जपमाला व आसन दुसऱ्यास कधीही देऊ नये देवदेवतांच्या मूर्तीची वा तस्बिरींची तोंडे कधीही दक्षिणेकडे करू नयेत देवपूजेनंतर देवाला धूप दाखवताना तो कधीही हाताने पसरवू नये त्यासाठी पंखा वापरावा गंध उगाळून झाल्यावर ते तबकडीत काढून मगच देवाला लावावे परस्पर हातावरून देवास लावू नये गुरुचरित्रासारख्या पोथीची पाने उलटताना कधीही बोटाला थुंके लावून ती उलटू नयेत देवपूजेच्या वेळी स्तोत्रे मोठ्याने म्हणावीत व मंत्र मनात जपावेत देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावर तो लगेच आपण खाऊ नये किंवा इतरांना वाटू नये थोडा वेळ तसाच देवापुढे ठेवावा देवघरात देवांच्या तस्बिरी लावताना त्या एकमेकांच्या डोक्यावर येतील अशा अजिबात लावू नये आचमन करताना तोंडाने आवाज करू नये देवाला एका हाताने कधीही नमस्कार करू नये शिव व विष्णू यांच्या तूप लावलेला गोगुळ धूप म्हणून जाळावा त्या योगे सकल पापांचा नाश होतो देवाची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये मस्तकापर्यंतच न्यावे कांदा लसूण हे पदार्थ वापरलेला नैवेद्य देवास दाखवू नये विष्णूला दूध भात शिवाला दही भात गणपतीला मोदक सूर्याला गूळ भात आणि देवीला सांजा किंवा श्रीखंड विशेष प्रिय आहे दूध व फळे सर्व देवांना प्रिय आहेत देवीचे पूजन केवळ एका उपचाराने म्हणजे कुंकवाने होते देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा नेहमी अधिक उंचीवर असावे देवपूजेला घ्यावयाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक आहे त्याशिवाय त्यांना देवत्व प्राप्त होत नाही देवाच्या उजव्या बाजूस तुपाचा आणि डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुलसीपत्र ठेवून मगच तो अर्पण करावा शंख घंटेशिवाय देवपूजा कधीही करू नये शक्य असेल तर देवांची त्रिकाळ पूजा करावी परंतु किमान सकाळी एकदा तरी करावी देवघरातील मूर्तीवर विटाळशीची छाया पडणार नाही याची सदैव काळजी घ्यावी कारण तसे झाल्यास फार मोठे अनर्थ घडतात देवाला नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा तुलसीपत्र देवाला वाहताना ते पालथे व देवाकडे देठ करून वाहावे दुर्वा वाहताना दुर्वांचे अग्रे आपल्याकडे असावीत फळे वाहताना फळांचे देठ देवाकडे असावे देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालाव्यात जसे की एक तीन त्रेपन्न प्रदक्षिणा घालण्यास जागा नसेल तर स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे घरातील देवघराला कळस करू नये रोजच्या पूजेत दक्षिणा असलीच पाहिजे असे नाही देवपूजा करण्यापूर्वी कपाळी गंध किंवा कुंकुम तिलक अवश्य लावावा तर शरीर शुद्धीसाठी भस्मलेपन करावे वैष्णव संप्रदायाचे भक्त भस्माऐवजी गोपीचंदन लावतात देवापुढे नारळ वाढविताना किंवा ठेवताना शेंडीचा भाग देवापुढे करावा सत्तावीस रुद्राक्षांची माळ धारण करून महादेवाचा जप केल्यास त्याचे कोटीगुणिक फळ प्राप्त होते